नमस्कार मित्रांनो, मी Sachin Kotwal, आम आदमी पार्टी उपाध्यक्ष, पुणे शहर. आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला भेटायचं कारण म्हणजे बऱ्याच दिवसापासून आपल्या भागामध्ये वेगवेगळ्या गुन्हेगारी घटना घडत आहेत आणि मी एक सहा महिन्यापूर्वी एक सभा घेतली होती आपल्या गंगानगरमध्ये. तर त्या काळात देखील मला वाटते बऱ्याचशा नागरिकांच्या हीच कंप्लेंट होती की आपला भाग गंगानगर भाग जो आहे तो सुरक्षित नाही आहे, सुरक्षेच्या दृष्टीने काहीतरी का पावलं उचलावं लागेल. त्याला अनुषंगानेच आणि मध्यंतरी एक पंधरा दिवसात ते महिनाभरात वारंवार एक घटना घडल्या, त्याच्यामध्ये काही तरुण मुलांनी काही गाड्या फोडल्या, त्यानंतर काही मारामारी झाली. तर या अनुषंगाने मी सगळे नागरिक माझ्याकडे आले होते आणि त्यांनी सांगितलं की बाबा याच्यावर काहीतरी कारवाई करायला पाहिजे. पोलीस स्टेशनला पण आपल्यातले काही कार्यकर्ते गेले होते आणि तिथं पोलीस मध्ये एफ आय आर देखील नोंदवलेली आहे. याच्यावर ठोस कारवाई व्हावी म्हणून आम आदमी पार्टीच्या वतीने किंवा तुमचा एक प्रतिनिधी या वतीने मी आम आपल्या जे या भागातले आमदार आहेत संजय टी जगताप यांना देखील भेटून हा अर्ज दिलेला आहे, हे निवेदन दिलं आहे. याच्यामध्ये मी मेन्शन केलेलं आहे की या ज्या आपल्या भागामध्ये ज्या गुन्हेगारी कारवाई होतात त्याच्यावरती अंकुश मिळवणं गरजेचं आहे, तशा सूचना प्रशासनाला करा. आणि त्याचबरोबर जे काही जागा आहेत ज्या ठिकाणी हे गुन्हेगार बसतात किंवा गुन्हेगारी घटना जास्त घडतात तिथे सीसीटीव्ही आमदार निधी फंडातून लावावे अशा पद्धतीचं निवेदन आपण त्यांना दिलेलं आहे. त्याचबरोबर हे दुसरं निवेदन आपण पोलीस कमिशनरांना दिलेलं आहे. याच्यामध्ये सगळ्या बऱ्याचशा लोकांनी सह्या देखील केलेल्या आहेत. म्हणजे तुम्हाला पाहिजे असेल तर याच्यामध्ये आपल्या वेगवेगळ्या लोकांनी सह्या दिलेल्या आहेत, त्याची पानं आपण त्याच्यामध्ये जोडलेली आहे निवेदनामध्ये लोकांच्या सह्या. आणि या लोकांची इच्छा किंवा त्यांच्या निवेदनाला मान देऊन आपण कमिशनरांना हे लेटर दिलेलं आहे. पोलीस कमिशनर जे आपले पुण्याचे आयुक्त आहेत आता, त्यांना आपण लेटर दिलं की या विषयामध्ये लक्ष घाला आणि ती जी गुन्हेगारी आहे ती लवकरात लवकर संपवा. अशा अशाचे जे काम आहे मी तुमच्यासाठी, म्हणजे माझ्याकडे आता कुठलं पद म्हणजे प्रशासकीय याच्यामध्ये काही पद नाही आहे, तुमचा मी नगरसेवक नाही आहे किंवा काय नाही, परंतु या भागातली आम आदमी पार्टीचा प्रतिनिधी आणि तुमचा प्रतिनिधी म्हणून मी हे काम केलेलं आहे. तुम्हाला जर माझं काम आवडलं असेल तर त्या त्याबाबतही कळवा, कमेंटमध्ये या व्हिडिओमध्ये कळवा. माझा नंबर याच्यामध्ये काही डिस्क्रिप्शनमध्ये आणि व्हिडिओमध्ये दिसत असेल तर तुमच्या काही सूचना असतील तर त्या देखील कळवा की याच्यावरती अजून काही काम करता येईल जेणेकरून आपल्याला त्याचा पाठपुरावा करून आपला जास्तीत जास्त आपला जो परिसर आहे गंगानगर आणि फुरसुंगीचा हा परिसर हा आपला जास्त अधिक सुरक्षित करता येईल. धन्यवाद.